Happy birthday to you. Happy birthday to Ratilal. Happy birthday to you.
आपला वाढदिवस हा कोणासाठी उपयुक्त ठरावा, कोणासाठी भरभरून आनंद देणारा असावा या उद्देशाने समाजसेवक रतिलाल पाटील यांचा साठवा वाढदिवस वृद्धाश्रमात साजरा करण्यात आला. जुचंद्र चंद्रपाडा येथील समाजसेवक रतिलाल पाटील यांचा साठवा वाढदिवस परेरा नगर येथील स्नेहा वृद्धाश्रमात शनिवारी साजरा करण्यात आला. यावेळी वृद्धाश्रमातील वृद्धांबरोबर वाढदिवसाचा केक कापून त्यांना अन्नदान करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे वसई विरार जिल्हाध्यक्ष मनोज म्हात्रे, वसई तालुका अध्यक्ष नितीन म्हात्रे, उत्तर भारतीय जिल्हाध्यक्ष प्रेमलाल यादव, काँग्रेसचे तालुका सरचिटणीस संदेश भोईर आदींची उपस्थिती होती. यावेळी वाढदिवस साजरा करताना समाजसेवक रतिलाल पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे.
बोला.
मी चंद्रपाड्याचा नागरिक असून माझा आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस मी नवीन पद्धतीने करण्याचा नवीन करण्याचा करण्याचा संकल्प केला होता. पण माझे ज्येष्ठ ज्येष्ठ माझे सहकारी नितीन म्हात्रे आणि मनोज म्हात्रे आणि प्रेमलाल यादव आणि संदेश या लोकांना मी विचारून घेतलं की माझा हा वाढदिवस हा मला वेगळ्या पद्धतीने करायचा आहे, त्याच्यासाठी मला तुमचं सहकार्य हवं. तर नितीन म्हात्रे माझे सहकार्य असून त्यांनी मला प्रोत्साहन दिलं की बघा पाटील साहेब, तुम्हाला जर तुम्ही जनसेवा ईश्वर सेवा करणारी माणसं आहेत तर त्याच्या हिशोबाने तुम्हाला करायचा असे वाढदिवस तुम्ही माझ्या माझं माझ्याशी तुम्ही संपर्क करा. तर मी नितीन म्हात्रे यांच्याशी संपर्क केला, मनोज म्हात्रे यांच्याशी संपर्क, प्रेमलाल यादवशी संपर्क केला, संदेश भोईर यांच्याशी संपर्क केला. त्यांनी मला सांगितलं की एक आपल्या परेरा नगरमध्ये एक वृद्धाश्रम आहे, त्यांना कोण नाही, तर त्याच्या हिशोबाने हा तुझा तुमचा हा जो वाढदिवस आहे तो माझी आई, माझी बहीण, माझी मावशी, माझी ताई या या यांच्यामध्ये मला हा वाढदिवस करायचा आहे. मी जनसेवा आणि ईश्वर सेवा ईश्वर सेवा करणारा माणूस आहे, म्हणून मला हा वाढदिवस या माझ्या माता भगिनी बहिणी यांच्या यांच्यामध्ये मला करून घ्यायचा आहे.